कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे Prime Time Bulletin. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. रत्नागिरी मिरकरवाडा परिसरात खळबळजनक घटना. मोबाईलवर सतत बोलतो म्हणून मामाने त्याच्या एकोणीस वर्षांच्या भाच्याला संपवले. सरसगड किल्ल्यावरून पडून तरुण गंभीर जखमी, डोक्याला जबर दुखापत, खांद्याला फ्रॅक्चर. महाडमध्ये पृथ्वीराज चव्हाण यांचा निषेध, युवा सेनेच्या वतीने जोडे मारो आंदोलन, वादग्रस्त वक्तव्यावरून शिवसैनिक आक्रमक. आणि अलिबागमधील आंबेघर धबधब्यावरती पर्यटकांची गर्दी, रविवारच्या सुट्टीचा पावसात आनंद, निसर्गरम्य धबधब्याला राज्यभरातून पसंती. आता पाहूया सविस्तर वृत्त. मोबाईलवरती सतत बोलतो म्हणून मामानेच भाच्याचा खून केल्याची संतापजनक घटना मिरकरवाडा रत्नागिरीत समोर आलेली आहे. प्रिन्स मंगरू निषाद, वय वर्ष एकोणीस, राहणार गोरखपूर, उत्तर प्रदेश या युवकाचा त्याच्याच मामाकडून सुतार कामात वापरले जाणारी आरी छातीत घुसवून खून करण्यात आला आहे. ही घटना शनिवारी दुपारी मिरकरवाडा परिसरात घडली आहे. मृत प्रिन्स आणि आरोपी काही दिवसांपासून मोबाईल दुकानाच्या कामासाठी येथे आले होते. सतत फोनवरती बोलत असल्याच्या कारणावरून त्यांच्यात वाद झाला आणि मामाने आरीने प्रिन्सचा जीव घेतला. घटनेनंतर पोलिसांनी अवघ्या चार तासात आरोपी नीरज निषाद आणि त्याचे साथीदार अनुज चौरसिया, रविकुमार भारती यांना अटक केली आहे. एकाला घटनास्थळी तर दुसऱ्याला रेल्वे स्थानकावरून पकडण्यात आलंय. पोलीस अधीक्षक नितीन बगाटे, उपविभागीय अधिकारी निलेश माईनकर, निरीक्षक विवेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे. ही घटना रत्नागिरीत खळबळ माजवणारी ठरली आहे.
सध्या तीन आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे. हे प्रिन्स निषाद ज्याचा खून झाला आणि इतर तीन हे गोरखपूर उत्तर प्रदेशचे राहणारे आहेत आणि पुढील तपास पोलीस करत आहेत. जो मयत आहे प्रिन्स निषाद, त्याचा नीरज निषाद हा एक व्यक्ती त्या तिघं जे आम्ही ताब्यात घेतलेले त्याचा हा मामा होता आणि पुढील तपास पोलीस करत आहेत. आरोपींचे नाव नीरज निषाद, अनुज चौरसिया आणि रविकुमार भारती तिघ आरोपींची नावं आहेत आणि टोटल सखोल तपास झाल्यावर पोलीस यावर जो काय आम्ही तिघा जणांना या खुनाच्या संदर्भात आम्ही ताब्यात घेतलेला आहे.
कारण काय म्हणाले सर?
पुढचा तपास करत आहोत. मारण्याचं कारण सध्या जे कारण समोर येत आहे की प्रिन्स निषाद त्याच्या गर्लफ्रेंडशी बोलायचा फोनवर आणि त्या बोलण्याच्या वादावरून हा मर्डर झाला असावा असं प्रथमदर्शनी निदर्शनास येत आहे. निश्चितपणे आमची पूर्ण रत्नागिरी पोलीस दलाची टीम, सिटी पोलीस टीम, आमची क्राईमची टीम तात्काळ रवाना झाले होते आणि आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. पुढचा तपास करू आणि जी काही पूर्ण माहिती आहे ती निष्पन्न झाल्यावर आपल्यापर्यंत पोहोचू. जी प्राथमिक माहिती आम्हाला मिळाली आहे की हे गोरखपूरचे राहणारे आहेत चौघही जो मयत होतात त्याला पकडून आणि जो रविकुमार भारत भारती जो कॉन्ट्रॅक्टर होता तो फार पूर्वीपासून इथे राहत आहे रत्नागिरीत आणि बाकी लोक हे नुकतेच आलेले होते, अशी प्रथम माहिती आम्हाला त्याची माहिती आम्हाला मिळत आहे.
शनिवारी दोन ऑगस्ट रोजी सायंकाळी सरसगड किल्ल्यावरून पडून निखिल कदम या तरुणाचा जीवघेणा अपघात झालाय. सातारा जिल्ह्याचा मूळ रहिवासी असलेला निखिल पुण्यात नोकरी करतो आणि एका ग्रुपसोबत ट्रेकिंगसाठी पालीमध्ये आला होता. उतरताना तिसऱ्या पायरीवरून पाय घसरल्याने तो थेट दरीत कोसळला. त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत, कवटीतून मेंदू बाहेर आला असून खांद्याला फ्रॅक्चर आणि मानेवरती जखमा झाल्या आहेत. अपघातानंतर तातडीने सह्याद्री वन्यजीव संरक्षण संस्थेचे अध्यक्ष, आपदा मित्र, पोलीस आणि स्थानिक नागरिकांनी मदतीसाठी धाव घेतली. प्राथमिक उपचार केल्यानंतर रात्री पावणे दहा वाजता त्याला खाली उतरवून पालीच्या आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले. त्यानंतर त्याला पुढील उपचारासाठी कामोठे येथील एम जे एम हॉस्पिटल आणि रविवारी सकाळी मुंबईतील हिंदुजा रुग्णालयात हलवण्यात आलं. या साऱ्या कार्यवाहीत स्थानिक स्वयंसेवक, पोलीस आणि महसूल प्रशासनाचे सहकार्य मोलाचे ठरले. पावसाळ्यात शेवाळामुळे गडावरील पायऱ्या अत्यंत धोकादायक झाल्या असल्याने ट्रेकर्सनी सावधगिरी बाळगण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या वादग्रस्त वक्तव्यावरून शिवसेना युवासेना आक्रमक झाली असून महाडमध्ये जोरदार आंदोलन करण्यात आलंय. युवासेनेच्या कार्यकर्त्यांनी चव्हाण यांच्या प्रतिमेस जोडे मारत जोरदार घोषणाबाजी केली आहे. नाशिक बॉम्बस्फोट प्रकरणातील आरोपींच्या सुटकेवरून चव्हाण यांनी टीव्ही मुलाखतीत बोलताना भगवा आतंकवाद न म्हणता हिंदू आतंकवादी म्हणा असं वक्तव्य केल्याचा संताप शिवसैनिकांनी व्यक्त केलाय. महाड शहरात आज मोठ्या संख्येने युवा सेनेचे कार्यकर्ते एकत्र आले आणि आंदोलन करत चव्हाण यांचा निषेध नोंदवला. या आंदोलनात जिल्ह्यातील विविध भागातील युवा सैनिकांनी सहभाग घेतला होता. शिवसेनेने यापुढेही अशा वक्तव्यांचा निषेध करत आंदोलन उभारण्याचा इशारा दिला आहे.
या ठिकाणी काँग्रेसचे जे स्वतःला नेते समजतात आणि महाराष्ट्र राज्यासारख्या महान देश राज्याचे जे माजी मुख्यमंत्री राहिलेले आहेत असे पृथ्वीराज चव्हाण यांनी जी काही प्रतिक्रिया दिली सनातन हिंदू धर्माच्या विरोधात, सनातन धर्माला या ठिकाणी त्यांनी दहशतवादी अशी उपमा दिली की प्रथमतः या ठिकाणी संपूर्ण युवासेनेच्या वतीनं, हिंदू धर्माच्या वतीनं आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो. अशी व्यक्ती जी काही हिंदू कुळामध्ये जन्माला आले त्यांना स्वतःचं नाव पृथ्वीराज न ठेवता काहीतरी वेगळं नाव त्यांनी स्वतःला लावायला पाहिजे अशी आमची स्पष्ट भूमिका आहे. आणि सनातन हिंदू धर्म हा संपूर्ण असणारा विश्वातला सगळ्यात मोठा धर्म आहे आणि त्याच्याबद्दल हे अपशब्द काढले त्याच्याबद्दल त्यांचा या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतो.
पावसाळी हवामान, रविवारची सुट्टी आणि निसर्गाची साथ या तिन्ही गोष्टी आज एकत्र आल्या आणि अलिबाग तालुक्यातील आंबेघर धबधब्यावरती पर्यटकांची चांगलीच गर्दी उसळली. रायगड जिल्ह्यातील निसर्गाच्या कुशीत वसलेला हा धबधबा गेल्या काही वर्षात पर्यटकांचा हॉटस्पॉट ठरतोय. आज रविवार असल्याने मुंबई, पुणे आणि आसपासच्या भागातून सकाळपासूनच पर्यटकांनी या ठिकाणी गर्दी केली होती. आंबेघर धबधबा सौंदर्य, थंडगार आणि सुरक्षित परिसरामुळे ओळखला जातो. त्यामुळे येथे पर्यटनासाठी कुटुंबासह येणाऱ्यांची संख्या मोठी असते.
शनिवार रविवार ही वेळ खास आकर्षणाची असल्याने स्थानिक पर्यटन व्यवसायालाही चांगली चालना मिळते. मात्र गर्दी वाढल्यामुळे सुरक्षिततेच्या उपाययोजनांकडे प्रशासनाने लक्ष द्यावे अशी मागणी स्थानिकांकडून केली जात आहे.
रायगड जिल्ह्यामध्ये बसनी गावातला हा वॉटरफॉल आहे. खूप छान असा अप्रतिम सुंदर आहे. माझ्या लो- लहान मुलांना दोघांना मी घेऊन आले. मोठे धबधबे खूप जास्त आपल्याला धोकादायक वाटतात, पण हा खूप सुंदर आहे. तुम्ही बघू शकता, खूप असं एन्जॉय करण्यासारखं आहे. फ्रेश नेचर, खूप छान हवा, खूप सुंदर आहे. खरंच एकदा भेट देऊन बघा.
ते वळी गावामध्ये मस्त बसनी असं एक गाव आहे, त्या गावामध्ये हा धबधबा आहे. या धबधब्यामध्ये खूप असं एन्जॉय करण्यासारखं आहे. अ, या धबधब्यामध्ये काहीच धोका नाहीये. लहान मुलं खूप मजा करतात, पर्यटन बाहेरून येतात आणि आम्हाला पण खूप एन्जॉय मिळतो.
श्रावण महिन्याच्या पार्श्वभूमीवरती गुहागरमध्ये आयोजित भजन महोत्सवाला जोरदार प्रतिसाद मिळत आहे. आमदार भास्कर जाधव यांच्या उपस्थितीत महोत्सवाचे उद्घाटन झाले. या महोत्सवात एकूण पस्तीस भजन मंडळींनी सहभाग घेतला असून गुहागरवासियांसाठीही एक भक्तिसाराने न्हालेले सांस्कृतिक पर्व ठरत आहे. सुश्राव्य भजन सादरीकरणामुळे वातावरण पूर्णपणे भक्तिमय झाले आहे. स्थानिक कलाकारांना व्यासपीठ मिळावे आणि परंपरेचा वारसा जपावा या हेतूने हा उपक्रम राबवण्यात आला असून श्रोत्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आहे. आगामी काही दिवस गुहागर श्रावणात भजनांच्या सुरमय वातावरणात रंगून जाणार आहे.
त्याचं महत्व, त्याची महती, त्याचं मांगल्य, त्याचं पावित्र्य, त्याचे संस्कार, त्याची संस्कृती ही एक प्रकारे लोप पावते की काय अशा प्रकारची भीती वाटावी. मध्ये चंगळवाद आलाय. इतका त्या सणासमोर एक प्रकारचं ग्लॅमर म्हटलं जातं, परंतु लोप पावतो की काय बुवा अशी परिस्थिती, अशी शंका यावी अशी परिस्थिती आज. लोकरे बुवा तुम्हाला आणि तुमच्या सर्व सहकाऱ्यांना आणि सागर तुम्हाला आणि तुमच्या सर्व सहकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो की आज या ठिकाणी अपूर्व अशा पद्धतीचा एक संस्काराचा ठेवा, संस्कृतीचा ठेवा, जगाचं प्रबोधन करण्याचं काम आणि हिंदू धर्माची महती आणि महत्व आणि त्याचबरोबर हा हिंदू धर्म हा अनेकांना कशा पद्धतीनं सामावून घेतो, त्याचा उदार दृष्टिकोन, त्याचं मन किती मोठं आहे हे सांगण्याचं काम यापूर्वीच्या सुद्धा साधू संतांनी अनेक वेळा केलेलं आहे.
कांचन डिजिटलतर्फे आयोजित गणेश मूर्ती बनवण्याच्या स्पर्धेला शहरातील विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभलाय. रविवारी राभा शिर्के प्रशालेत झालेल्या या स्पर्धेत पाचवी ते सातवीच्या दोनशेहून अधिक विद्यार्थ्यांनी दोन तासात आकर्षक गणेश मूर्ती साकारल्या. या स्पर्धेचं उद्घाटन व बक्षीस वितरण पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांच्या हस्ते पार पडले.
त्यांनी या उपक्रमाचं केवळ कला नव्हे तर सर्व धर्म समभावाचे प्रतीक म्हणून कौतुक केलंय. यावेळी नगर परिषदेचे अधिकारी, अर्बन बँकेचे सीईओ, विविध मान्यवर, उद्योजक आणि शिवसेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मूर्तिकार दीपक भडेकर यांनी विद्यार्थ्यांना प्रात्यक्षिकातून मार्गदर्शन केलं. परीक्षक म्हणून शिवा पाटणकर, ओमकार पाटणकर आदींनी काम पाहिलं. कांचन मालगुंडकर यांनी बालमूर्तिकारांसाठी स्पर्धेच्या मागणीला प्रतिसाद देत यंदा पहिल्यांदाच ही स्पर्धा आयोजित केल्याची माहिती दिली आहे. उत्साहात कलागुण आणि सामाजिक संदेश यांचं सुंदर मिलन या स्पर्धेद्वारे रत्नागिरीत पाहायला मिळालं. श्रावण मास आणि आगामी गणेशोत्सवाचं औचित्य साधत दळवी कुटुंबियाने यंदाही गरजू कुटुंबियांपर्यंत अन्नधान्य किट पोहोचवण्याचा उपक्रम राबवलाय. मागील अनेक वर्षांपासून हा उपक्रम सातत्याने सुरू असून यावर्षी मुर्डे गावातील निवडक लाभार्थ्यांपर्यंत किट वितरित करण्यात आले. गावचे सरपंच दशरथ खामकर, उपसरपंच निधी शिगवण आणि पोलीस पाटील सोनाली जाधव यांच्या उपस्थितीत माजी सरपंच दिगंबर दळवी यांनी निवडक कुटुंबियांच्या घरी जाऊन किटचे वाटप केले. या उपक्रमाबद्दल सरपंच खामकर आणि पोलीस पाटील जाधव यांनी दळवी कुटुंबियांचे विशेष आभार मानले. गावातील गरजूंच्या गरजा ओळखून केलेला हा सामाजिक उपक्रम निश्चित प्रेरणादायी असल्याचं त्यांनी सांगितलंय. रोहा शहरातील भूखंड क्रमांक दोनशे अडुसष्ट एक अ वरील अनियमित घरे अखेर नियमित करण्यात आली आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या या प्रश्नांची सोडवणूक करत दोन ऑगस्ट रोजी घर मालकांना अधिकृत सनद मिळाली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार, खासदार सुनील तटकरे, मंत्री आदिती तटकरे आणि माजी आमदार अनिकेत तटकरे यांच्या हस्ते घरांची सनद वितरित झाली आहे. यामुळे सोळा कुटुंबांना आता अधिकृत हक्काची घरे मिळालेली असून परिसरात आनंदाचं वातावरण आहे. कार्यक्रमात समीर शेडगे, अमित घाग, प्रांत अधिकारी खुटवड, मुख्याधिकारी अजय एडके, भाजप युवा मोर्चा जिल्हा सरचिटणीस रोशन चाफेकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. खासदार धैर्यशील पाटील यांनी व्हिडिओद्वारे शुभेच्छा दिल्या, तर मंत्री आदिती तटकरे यांनीही नागरिकांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमानंतर नागरिकांनी रोशन चाफेकर यांचे विशेष आभार मानले. हा कार्यक्रम म्हणजे वर्षानुवर्ष अडवलेला न्याय अखेर सामान्यांपर्यंत पोहोचवल्याचा प्रतीक ठरला आहे.
नमस्कार. आमच्या घरांचे प्रश्न सुटल्याबद्दल तटकरे साहेब, धैर्यशील दादा, बावनकुळे साहेब आणि रोशन दादा चाफेकर यांचे खूप खूप धन्यवाद.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय devendra fadnavis साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री आदरणीय बावनकुळे साहेब यांच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक वर्षांपासूनची अनधिकृत असलेली घरे, जी अनियमित असलेली घरे हे नियमित करण्यासंबंधातले पट्टे वाटप, अर्थातच त्या नागरिकांना त्यांच्या हक्काची घरे मिळण्याचे पत्र त्यांची त्यांना आज सनद वाटप कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पार पडला. या संदर्भातील रोहा शहरातील भूखंड क्रमांक दोनशे अडुसष्ट एक अ कालवा रोड येथील सोळा घरांना, शहरातील या सोळा घरांना सनद वाटप कार्यक्रम आज रोहा शहरामध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये, त्याचप्रमाणे रायगड लोकसभेचे खासदार आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब असतील, मंत्री आदित्यताई तटकरे आणि संबंधित सर्व प्रशासनाच्या उपस्थितीमध्ये हा चांगला कार्यक्रम आज रोहा शहरामध्ये पार पडला. नागरिकांच्या वतीने खऱ्या अर्थाने महायुती सरकारचे आम्ही मनापासून धन्यवाद मानतो.
भालगाव ग्रामपंचायतीच्या वाघीरपट्टी गावातील संपूर्ण नागरिकांनी एकजुटीने मुख्यमंत्री eknath shinde यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पक्षात प्रवेश केला आहे. हा सामुदायिक पक्षप्रवेश आमदार महेंद्र दळवी आणि रोहा तालुका प्रमुख ॲडव्होकेट मनोज शिंदे यांच्या उपस्थितीत झाला आहे. महेंद्र दळवी यांच्या कामाची दखल घेत गावकऱ्यांनी शिवसेनेच्या शिंदे गटावरती विश्वास दाखवत हा निर्णय घेतलाय. यावेळी घोसाळे विभाग प्रमुख समीर घोसाळकर, शहर प्रमुख मंगेश रावकर, चंद्रकांत चौलकर, सार्थक जाधव, आशिष स्वामी यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते. या सामूहिक प्रवेशामुळे रोहा तालुक्यात शिंदे गटाचं बळ आणखी वाढलं असून गावागावात पक्ष मजबूत करण्यासाठी ही घडामोड महत्त्वाची मानली जाते. स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवरती शिवसंघर्ष सामाजिक व शैक्षणिक संस्थेच्या वतीने भावरपाडा विराथन येथे विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. संस्थापक अध्यक्ष मयूर गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम पार पडला. कार्यक्रमात शालेय विद्यार्थ्यांसाठी चित्रकला स्पर्धा, शैक्षणिक साहित्य आणि अल्पाहार वाटप करण्यात आले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते महेश थरवळ, सौ मानवी थरवळ, सुनंदा चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष दिनेश गुडेकर यांची उपस्थिती होती. चित्रकला स्पर्धेत अन्वी ठोंबरे प्रथम, आरोही बावधने द्वितीय, दक्ष गोताड तृतीय, रिद्धी कांबळे उत्तेजनार्थ या विद्यार्थ्यांना बक्षिसे देण्यात आली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी स्वप्नील गोसावी, प्रीती गुरव, अविनाश साठले, रोहित बेंडल, अभिजित गोसावी यांनी मेहनत घेतली. मयूर गोसावी यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या आणि महाराष्ट्र गीताने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.